नागपूर ते गोवा या नियोजित शक्तिपीठ महामार्गाविरोधात सांगली जिल्ह्यातून सहाशे अकरा, कोल्हापूरमधून साडेचारशे आणि सोलापूर जिल्ह्यातून सुमारे अडीचशे अशा एकूण एक हजार तीनशे अकरा हरकती अठ्ठावीस मार्च अखेर शासनापुढे मांडण्यात आल्या आहेत. त्याची सुनावणी प्रक्रिया लवकरच सुरू होणे अपेक्षित आहे. शेतकऱ्यांनी सुनावणीवेळी आक्रमक भूमिका मांडावी असे आवाहन महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्य निमंत्रक दिगंबर कांबळे यांनी केले. महामार्ग बाधित पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मेळावा शुक्रवारी कवलापूर तालुका मिरज येथे झाला. यावेळी समितीचे कांबळे म्हणाले, या मार्गाची कोणीही मागणी केलेली नसताना प्रक्रिया सुरू करणे अनाकलनीय आहे. माणसाच्या जगण्यासाठी संविधानिक तरतुदी आहेत, मारण्यासाठी नाहीत. या मार्गाने शेतकऱ्यांसह अनेक समाज घटक देशोधडीला लागणार आहेत. केवळ मुठभर लोकांचे हित त्यामागे लपले आहे. संघर्ष समितीनं महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या बावीस मागण्या शासनापुढे ठेवल्या आहेत. त्या मान्य झाल्या तर शेतकरी संमती देतील. कांबळे म्हणाले, हा लढा दीर्घकाळ अविरत चालणार आहे. शेतकऱ्यांची एकजूटच शासनाला नमवेल. महामार्गामुळे शेतकरी देशोधडीला लागणार आहे. सामाजिक सलोखाही तुटणार आहे. या मार्गामुळे फायद्यांपेक्षा तोटेच जास्त होणार आहेत, त्यामुळे तो रद्द करावा. दरम्यान सुनावणी दरम्यान शेतकऱ्यांचा एकसंघपणा दिसण्यासाठी कोणती भूमिका घ्यायची याचे मार्गदर्शन मेळाव्यात करण्यात आले. भूषण गुरव यांनी प्रास्ताविक केले. घनश्याम नलावडे, राहुल जमदाडे, प्रवीण पाटील आदींनी मनोगत व्यक्त केलं. शरद पवार यांनी आभार मानले. शक्तिपीठ महामार्गाबाधित शेतकऱ्यांचा लढ्यात कोल्हापूरमधील शेतकऱ्यांनी सुरुवातीपासूनच महत्त्वाची भूमिका बजावली आहे. हे लक्षात घेऊन या राज्यव्यापी लढ्याचे केंद्र कोल्हापूर येथेच राहील असा निर्णय झाला. घनश्याम नलावडे सांगली, सागर बिले सोलापूर, दिलीप खोत कोल्हापूर यांच्या जिल्हा समन्वयकपदी निवडी करण्यात आल्या.